हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. आम्ही मुंबईला गेलेलो ठाण्याला, तेव्हा हा व्हिडिओ हे केलेला, शूट केलेला. तर आम्ही निघालो आहे आज कुठे ते बघा. चला तुम्ही पण फिरायला. हा दोस्ती बिल्डिंग आहे ना, इथे माझ्या नवऱ्याची बायको शूट होत होतं ह्या इथे फ्लॅटमध्ये, दोस्तीच्या इथे. मराठी सिरियल होती ना झी मराठीवरती, तिथे माझ्या नवऱ्याची बायको. ही माझी बहीण आहे. <laughs> एकदम जाऊन मागून पकडलं कसा. हे राखे वगैरे आलेले. आम्ही गणपतीच्या आधी गेलेलो मुंबईला, जरा काम होतं म्हणून तिकडे आम्ही गेलेलो. म्हणलं चला जाऊन येऊया. हे देवाला फुलं वगैरे कसे गुच्छे वगैरे आलेत गुलाबाचे विकायला. छान असतं मुंबईमध्ये. आम्ही लहानाचं मोठं झालं, आमचा जन्म मुंबईचा आहे, त्याच्यामुळे सर्व माहीत आहे मुंबईचं. म्हणजे हे जे फुलं होते ते देवाला ठेवतात आणि गजरे वगैरे असतात, किती सुंदर वाटतात वेणी वगैरे. आणि शॉपिंगचं संध्याकाळी किती 9:30, 9:30, 9 वाजले असतील. हा माझ्या बहिणीचे मिस्टर आहेत हे. ते सर्व आम्ही गौरी गणपती बघायला गेलेलो, पण नव्हते. ते बोलले की रक्षाबंधन वगैरे झालं की हे करू आपण, म्हणजे आम्ही नंतर ठेवणार आहे तेव्हा या. पण आम्हाला एवढा वेळ नव्हता, आम्ही एक दिवसच जाऊन रिटर्न माघारी आलेलो. नंतर इथे मला ते सगळं कॉपरचं वगैरे दिसलेलं, तर मी ते तांब्याची भांडी वगैरे बघायला गेलेले. तर तिथून नंतर जे आपल्या सगळ्या त्या लाडक्या बहिणींचे भाऊ झालेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, त्यांना पण ही मिसळपाव खूप आवडते. इथं वेटिंगमध्ये थांबावं लागतं. आणि अभिषेक बच्चन बी आपल्याला इथेच येतात खायला मामलेदार मिसळपाव. किती इतकी सुंदर असते ना इथे. ठाण्याला कधी गेलो की आम्ही इथेच येतो खायला मिसळपाव. माझी बहीण इथे येतेच आम्हाला घेऊन. छोटी बहीण होती, दुसरी बहीण आहे ती पुण्याला राहते, ही ठाण्याला राहते. ही मिसळपाव इतकी सुंदर लागते ना, मस्तच लागते. या तुम्ही पण खायला. आणि कोणी कोणी इथे खाल्ले सांगा मिसळपाव. हे ताक आणि लस्सी वगैरे घेतलेली आणि थोडंसं माझ्या बहिणीने शॉपिंग वगैरे केलेली. आणि आमच्या इकडे तर भेटतंच, पण इथे महाराष्ट्रीयन मंगळसूत्र वगैरे घेतलेलं मी एक, ते एक होतं, ते मी कराडमध्ये ठेवून आले. नंतर आम्ही कारल्याची भाजी केलेली. कारल्याची भाजी करताना माझ्या पप्पांची मला खूप आठवण आली होती. माझ्या पप्पांचं हे फेवरेट कारलं होतं. ह्याच्यामध्ये मी सुका खोबरं घेतलं आहे, कांदा आहे, पुदिना, कोथिंबीर आणि लसूण आहे. ह्याला मिक्सीमध्ये बिना पाणी हे करता वाटून घ्यायचं आहे.
हे बघा, हे असं ह्याला कारल्याला असे कापून घेतलेत. भरलेलं कारलं बनवायचं आहे. त्याला मीठ टाकून ह्याला वाफ काढायचे, म्हणजे एक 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 दोन शिटी होऊन द्यायचे, जास्त वाफवायचं नाही आहे ह्याला. नंतर हा जे मसाला केलेला त्याच्यामध्ये मीठ, हळदी, तिखट मिरची powder, Kashmiri red chilli powder हे सर्व टाकलेलं मी आणि मिक्स करायचं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेलं, शेंगदाणा पावडर, ह्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्या वडिलांची फेवरेट डिश का बोलली का तर माझ्या वडिलांना पहिला उपवास असायचा मुंबईमध्ये शनिवार सोमवार, तर माझी आई हे बनवायची तर बनवायचीच कारले भरून. आम्ही काय करायचो की ते मसाले खायला घ्यायचो आणि कारले पप्पांना द्यायचो. पण आता वाटते की ते कारलं पण खूप महत्त्वाचं असते खायला. आता वडील नाही आहेत माझे, मला वडिलांची आता खूप आठवण येते हे सांगताना. वडील असणं किती महत्त्वाचं असतं हे वडील गेल्यानंतर हे होतं, पण त्यांची जागा कोण भरून काढत नाही. आठवण तर खूप येते, पण काय करणार. हे मसाले असे पूर्ण हे करून घ्यायचे आपल्याला ह्याच्यामध्ये. हे बघा, हे असे मी पूर्ण भरलेत आणि एकदम असे फिट भरायचे, म्हणजे आपल्याला तेलात जेव्हा हे करू ना तेव्हा ते निघणार नाही मसाला. हे असे ठेवायचे आहेत आपल्याला, एक एक ठेवायचं हे. आणि हे असं मी टॉस करत होते तरी पण ह्याचा मसाला बाहेर येत नव्हता. हे पूर्ण नंतर आपल्याला असे पलटी करायचे, थोडं हलकं ब्राऊन झाल्यानंतर कलर लालसर असं. हे बघा, हे असं पलटी करून घ्यायचं आहे. माझे व्हिडिओ कसे वाटतात मला सांगा कमेंटमध्ये. हे बघा, हे पूर्ण असे हे करायचेत. इतके सुंदर झाले होते ना बनवून बघा घरामध्ये. हे बघा, हे आता सर्व केलेलं मी. या जेवायला सगळेजण. कसे वाटले तुम्हाला कारल्याची भाजी सांगा. भरलेले खूप छान बनते ही भरलेली कारले, करून बघा. बाय.